आता एक मोठी बातमी समोर येते. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकरच्या जामिनावर उद्या सुनावणी होणार आहे. कोल्हापूर कोर्टात त्यांच्या जामिनावर सुनावणी झाली असून आरोपीने कोर्टात हजर व्हावं अशी मागणी आता सावंत यांचे वकील असीम सरोदे यांनी कोर्टात केलेली आहे. प्रशांत कोरटकर हाजीर हो. कोर्टाने आता हे बोलावणं पाठवलं असून कोरटकरने मोबाईलमध्ये डेटा डिलीट केल्याचंही सरोदेंनी म्हटलेलं आहे. इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी आता सुनावणी होणार आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत जोडले गेलेत. कोरटकरच्या जामिनावर उद्या सुनावणी होणार आहे, काय अधिकची माहिती आहे? रणजित, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? प्रशांत कोरटकर प्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे उद्या, काय अधिकची माहिती आहे?
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आत्ताच कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालयामध्ये एक सुनावणी झालेली आहे. या वेळी प्रशांत कोरटकरचे वकील आणि सरकारी वकील तसं इंद्रजीत सावंत यांच्या वकील यांच्यामध्ये युक्तिवाद झालेला आहे आणि कोर्टाने उद्या प्रशांत कोरटकर यांनी स्वतःहून कोर्टात हजर राहण्यासंदर्भातली जी याचिका आहे याच्यावर उद्या निर्णय होणार आहे किंवा याच्यावर उद्या युक्तिवाद होणार आहे.
जी
मात्र आज त्याचा अंतरिम जामीन संपल्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रशांत कोरटकर याला पोलीस ताब्यात घेऊ शकतात. त्यामुळे जर उद्या कोर्टात प्रशांत कोरटकर जर हजर होण्यास येत असतील तर त्याला अटक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज प्रशांत कोरटकर यांना जिल्हा न्यायालयातून सध्या दिलासा तर मिळालेला नाही, मात्र उद्या त्यांच्या कोर्टात हजर राहून जबाब देण्यासंदर्भातली जी याचिका आहे त्याच्यावर उद्या सुनावणी होणार आहे.
जी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.